जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. वैराग्य. बोल बोलता वाटे सोपे, करणी करिता टीर कापे. नव्हे वैराग्य सोपा रे, मज बोलता न वाटे खरे. विष खावे ग्रासोग्रासी, धन्य तोची एक सोसी. तुका म्हणे करुनी दावी, त्याचे पाय माझे जीवी. आचरण करताना अवघड आहे. वैराग्याच्या गोष्टी बोलायला सोप्या वाटतात. सहजासहजी ते घडेल इतके ते सोपे नसते. कोणी म्हणेल मी वैरागी आहे, पण त्याचे ते बोल खरे वाटत नाहीत. विषाचा प्याला प्रत्येक घोट क्लेशकारक वाटतो, तसे वैराग्य स्थितीत राहताना होते. जो कुणी तसे दुःख सहन करतो तो धन्यच होय. तुकाराम महाराज म्हणतात, खरोखर जो वैराग्य स्थितीत राहून दाखवील त्याचे मी पाय धरीन. जय जय राम कृष्ण हरी.